आपण बघतो आहोत तव्यांची एवढी अशी काही व्हरायटी ज्याच्यामध्ये सिरामिक तवे हॅमर तवे हनीकोम तवे नॉनस्टिक तवे बिडाचे तवे स्टीलचे तवे हवे त्या प्रकारचे तवे तुम्हाला अवेलेबल होऊन जातील तर आपण एक एक करून एक्सप्लोर करूया आणि त्याची माहिती घेऊया सर तर ह्या तव्याबद्दल थोडं सांगा म्हणजे ह्याच्यावर ना हे जे तुम्हाला दिसतंय ना हे डिझाईन नाहीये हे, ताँगे हे ताँगे है। ना हॅमर्ड केलंय आणि म्हणजे हे निघणार नाही किंवा ना ही कोटिंग नाहीये तर ह्याच्यावर कमी तेलामध्ये तुम्ही भरपूर काही पदार्थ असे बनवू शकता चपाती डोसा धावणे पण होतील तर आता ह्याची वॉरंटी किती आहे सर जी का है, जोड़ जोड़ आणि ह्याची साधारण प्राइस काय एम आर पी जवळ जवळ समजा अठराशे आणि विथ हँडल आहे सर मग हे गरम केल्यावर हँडल गरम नाही तापत अच्छा इथपर्यंतच तापणार खूप सुंदर कॉन्सेप्ट आहे तसंच या तव्यासारखाच हा आणखी एक आहे प्रॉपर हा प्रॉपर डोशासाठी आहे तर ह्याचे ना हे हँडल असं आहे तर हे पण हनीकॉम तर ह्याची काय प्राइस आहे सरशे अच्छा आणि ह्याची वॉरंटी किती वर्ष दोन वर्ष दोन वर्षात काही झालं तर रिप्लेस डायरेक्ट तर हनीकॉम चे मी तुम्हाला तवे दाखवले तसंच मी तुम्हाला कोम हनीकॉमचं ना कुकर दाखवते म्हणजे ही कन्सेप्टच नवीन आली सर तर थोड्या कन्सेप्ट थोडं एक्सप्लेन करा नक्की काय कन्सेप्ट हे पुन्हा न चिटकणार न चिटकणार म्हणजे कमी तेलामध्ये त्यालामध्ये जेवण करपणारच नाही असे चिटकणार पण नाही हे बघा ह्याच्यामुळे ना ते हे होईल म्हणजे लगेच ते वर येणार त्याला काही चिटकून नाही बसणार का कुकर काय प्राइस आहे सर कुकर आणि किती वर्ष वॉरंटी कुकरची आणि समजा जुना कुकर देऊन हा नवीन घ्यायला आलो आ, तर, तर, कमी जास्त होईल ना होईल ना तर हा बघा हा नवीनच लॉन्च झालेला सिरामिक तवा आहे तसं तुम्हीच सांगा तुम्ही चांगलं सांगू शकता बिना तेलाचा सर जस मेटलमध्ये स्टील वगैरे एवढे केमिकल चेमिकल फ्री म्हणून सिरॅमिक जास्त चालतात तर सिरॅमिकचा तवा आहे ची कडे म्हणजे सर एक सिरामिकच्या कडे भांड्यांची अशी व्हरायटीच आहे वेगळी हे बघा अशी सिरामिकची नाही कढई पण आहे आणि हेल्थ साठी जास्त चांगलं असतं तर ही कढई काय रेंज मध्ये साधारण चार हजार आणि हा सिरामिकचा सा सा तवा साडेतीन तीन या रेंज मध्ये ओके हे वाला सर सिरामिक ओके आणि हा वालायमिक हे ट्रिप्लाय वर सिरामिक केलंय आणि हे अॅल्युमिनियम वर सिरामिक हा फरक आहे मग ह्याची काय प्राइस आहे साधारण दोन हजार बावीसशे पर्यंत ओके तर आता आपण ना नेक्स पॅन बघतोय कास्ट अँड पॅन आहे सर आणि ह्याच्यावर लीड पण आहे सर ह्याच्याबद्दल थोडक्यात सांगा टोटली आहे गंज न पकडणारा एनमल सर ह्याला काय बोलतात एनॅमल एनमल आणि मग हा घासायचा वगैरे हे निघणार नाही नॉर्मल वॉश करायचंय ह्याला काय वॉरंटी लाईफ लाएटे। टाईम लाएटे। वॉरंटी भरपूर जड आहे कारण बिडाचा आहे ना हा खूपच जड आहे तर आता ना तुम्हाला एकदम सुंदर असा मी दाखवते पॅन नेक्स्ट पॅन बघतोय तर हा अनकोटेड आहे हे अच्छा अच्छा बघा अनकोटेड म्हणजे काय चिटकणार नाही याला नॉनस्टिक टाईपच आहे हा काय प्राइस मध्ये साधारण दहा हजार हो गॉड पण आहे पण तसा क्वालिटीचा म्हणून एवढी रेंज दहा वर्षाची वॉरंटी पण आहे जर घेतोयस तर चांगलेच बेस्टच क्वालिटी घेतली पाहिजे आपण आणि जास्ती वर्षाची हे बघा हे ना नेक सॉस पॅन ने, आहे लीड बघा गाईज खूप सुंदर आहे हे सॉस म्हणजे सूप वगैरे कशासाठी मल्टीपर्पज वा खूप सुंदर तर ह्याची काय रेंज आहे साधारण सर ह्याचे ऑल पर्पज म्हणजे सगळ्या प्रकारचे लिक्विड जे काय आपण सूप झाले रसा कालवण सगळं होणार हे बघा आणि ही ना याला अशी लीड आहे लीड़ बगा किती बघा सुंदर आहे खूप सुंदर आहे अमेझिंग एवढी सगळी व्हरायटी ना काही तुम्हाला या शॉप मध्ये मिळेल सर मी मागास पासून बघते हा पॅन कशासाठी आहे एक पॅन हे बघा ऑमलेटचा पॅन आहे खूप सुंदर आहे म्हणजे या शेप मध्ये येणार आहे ज्यात स्क्वेअर शेप आणि हे काय मेटल मेटलॉनस्टिक पूर्ण टू इयर्स गॅरंटी काय प्राइस चौदाशे लेस होतील ना डिस्काउंट मध्ये होऊन जातील ना मी तुम्हाला दाखवते हे बघा असा आहे हा खूप क्यूट आहे तुम्ही दाखव हा जो पॅन बघतोय ना हा लाईफ टाइम गॅरंटीचा पॅन आहे म्हणजे हा कधीही खराब होऊ दे तुम्ही ते येऊन घेऊन यायचा तुम्हाला हा रिप्लेस होऊन जाईल बरोबर ना सर आणि हे काय सर मला एक्झॅक्ट सांगाल ते कोटिंग कोटिंग मग समजा आता डोसा केला भाकरी केला तर त्याच्यावर असा शेप येणार शेप नाही येणार जे प्लेनच येणार तरी पण तो टेक्नॉलॉजी अच्छा सेम त्याच प्रकारचा हा तवा आहे हा जी काय रेंज आहे ह्या तव्याचीन हजार तीन हजार साडेचार हजार म्हणजे ह्याच्यामध्ये चपात्या घावणे वगैरे सोबत तुम्ही डीप फ्राय पण करू शकता किंवा फिश फ्राय पण म्हणजे फ्राय काहीही करू शकता खूप सुंदर तवे सुखा चिकन मटन सुख याला लीड आहे सर विदाऊट लीड आहेत ना तर आता नेक्स्ट बघतोय आपण डोसा तवा बघतोय तर हे काय सर हे पुन्हा हे डिझाईन आहे अच्छा ब्रँड हे पण न चिटकण्यासाठी न चिटकणार आहे आणि पण तुम्हाला गॅरंटी चिटकणारी ओके ओके याला पण बारा वर्ष गॅरंटी आहे म्हणजे बारा वर्षामध्ये याला काही झालं तुम्हाला नवीनच्या नवीन रिप्लेस होऊन मिळेल ह्याची प्राइस काय बोले सर तुम्हाला चार दोनशे पण कमी जास्त होईल हे बघा आता हा नेक्स्ट स्पॉट बघतोय आपण तर तवा प्लस डीप फ्राय शालो फ्राय साठी बघतोय तर सर ह्याच्याबद्दल सांगा जरा कोटेड अच्छा म्हणजे सर ह्याच्यामध्ये आपण भाज्यांसोबत बिर्याणी पुलाव सगळं काय लीड आहे याला कशी लीड आहे मग आपण एक्स्ट्रा ह्याच्यात घेऊ शकतो देऊ शकता ना तुम्ही इथे ह्याची प्राइस काय सर साधारण साधारण एअेक्स बाकी चांगला बाकीपेक्षा हो जास्त चांगला नॉनस्टिक ओके आणि कमी जास्त होतील ट्वेंटी पर्सेंट लेस आहेत ना तर आता नेक्स्ट ना आपण हा मिनी पॉट बघतोय हा काय रेंज आहे सर ह्याची ह्याचा चार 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 यूज काय सूप वगैरे मल्टीपर्पज युज खूप सुंदर वाव खूप सुंदर छन्नी सारखं हे बघा स्टेन पण होईल अच्छा म्हणजे हे बंद करूनच आपण पाणी काढू शकतो हे ना पॉट आहे हे चहासाठी वगैरे खूप सुंदर आहे हा खूप सुंदर ह्याची काय प्राइस आहे एकवीसशे किंमत आहे हा तुम्हाला होईल माझ्याकडे आता एवढी सगळी भांडी बघितल्यानंतर समजा इथे कोणाला यायचं असेल भांडी घ्यायला तर इथला प्रॉपर ऍड्रेस सांगा आणि टायमिंग सांगा टायमिंग जे आहे ते दहा ते नऊ पर्यंत आहे हा आणि ऍड्रेस प्रभात किचन बाजारपेठ कल्याण मध्ये कल्याण मध्ये ईस्ट की वेस्ट वेस्ट मध्ये प्रभात किचन आणि हत्री पुढे आणि टायमिंग कुठल्या दिवशी बंद असतं आपलं शुक्रवारी बंद राहते अच्छा आणि इथला कॉन्टॅक्ट नंबर मिळेल का सांगा नाईन टू हा टू झिरो हां फाय डबल झिरो डबल झिरो ओके मिस्टर निखिल